किती झालं आहे माका म्हणलं हांव घराकडे आशिल्ले भयणीन फोन केला त्यांना फोनाचेर हांव उलोवपा लागले उलयत उलयत आवाज येईल म्हणून आणि हांव पयली बारा सुमार मरे काय ना पयली सांगतो का स्टार्टींग सारके बारा जाली बारा जाले जाल्यार त्यांनी पंचायतींतल्यान दोग जाण मनशां धाडले हे घेवन कम हे कंप्लेन केलें म्हणपाक लागले तुका गाडी काड म्हणून तुका लेटर दिलें म्हणपाक लागले हांवें म्हटलें दिप कोणा नांवान येयला तेन्ना तुगे दिपका नांवान येयलें म्हणपाक लागले हांवें म्हणलें हांव ती कंप्लेन रिसीव करना किंवा तो काय ना ते किती ना हांव कसे रिसीव करतले तो म्हणजे सांगे धांक येतो तेव्हा हा ते म्हणजे हे करपचे तो हा म्हणजे रिसीव करना म्हणजे तो येईल घराकडे परत ती येईल ते हा परत ते येईलच ना माझ्या घराकडे ना दोन झाली तीन झाली हा किया लागून कंप्लेन म्हणले तर दोन म्हणल्या गाडी काढ म्हणले म्हण बाल आणि म्हणजे तो घराकडे ना तो कामा वयता तसे म्हणले ना मागे काम करीत रावले आणि ते येईल हा मागे मरे सारखी तीन झाली तीन झाली साडेतीन झाली भयणीन फोन केला फोन करून फोन फोनार उलय उलय भारले पहिल्या क्रेन हा अशी आनी गाडी त्यांनी अर्धा ओढल्या हा थंच्यान फातोर घेऊन येयलें आनी आणि हा येतकीर तो ऑपरेटर देवलं गाडेतला हातुतलं क्रेनीत देवलं सकल आणि ते म्हणलं हाय गाडी हात आनी आणि तें हें सोडले आणि तो हें करून रावले आणि तेंचे बरोबर पॉलीस आसलेले ते पॉलीस पयलीं पहिली आसलेले आं पयलीं दोन दिसले ते पॉलीस कोण ना पॉलीस हाडलेले मागीर ते हा गाडये कडेन राहतगीर ते पॉलीस ते सायडीच्यान गेले आणि एकटोच रावला हांगा हांव उलयला ना म्हण ना हांवें उलयला गाळे मारूं ना, ना, मारू ना पूण किदें तरी उतर उलयलें हांवें तोंडांतल्यान तुमगे गाडी आसली पळय आतां दवरली पळय प्रॉपर्टी कोणाली आसली ती प्रॉपर्टी गोवर्मेंट प्रॉपर्टी सगली सगली हांगच्यान थंय गो सगल्या पूण आसा ती प्रॉपर्टी तेणी पंचायत हांगा कित्याक दोन दोन म्हयने दोन म्हयन्या खातीर तो हांगता दोन वर्सां खातीर आपूण सरपंच पंच हे हाडलें पंचायत हांगा हाडली म्हण पंचायत ती पळय केले थंय ते फाटल्यान पळय ते हें आसा पळय तुमच्या ते पंचायत थंय तेका खंय फ्लॅग होस्टींग करूं जाय फ्लॅगवॉशिंग हाय किती म्हटलं हे पण या, या लोकांना साहेबां फ्लेगवॉस्टिंग करू मेटा तुम्ही पळया फ्लॅग फ्लॅगवॉश्टिंग करू मेटा ती गाडी हालोपाव गरज ना म्हणून सांगतात आयकना एक गाडी गाडी तर किती डॅमेज झाली माझेकडे म्हणजे पैसे ना सारख कर ती दोन वर्सांनी हा म्हणते साहेबांक तशा सांगा दोन वर्सांनी हा ती सारखी करतं किया मागे भरगी शिकता म्हणून मागे गाडी सारखी कर माझी शिक्षणाचे खूप हे असं म्हणून सांगले गाडी माझं सारख करपात जाना दोन वर्षांगे शिक्षण कंप्लीट झाले की हा ती गाडी सारखी करता म्हणून सांगले कोणी हे केलं तुमचं सरपंचान केला हो नरेंद्र गावकर सरपंच म्हणतो पण त्यांनी केला सरपंच आज कोण डिपार्टमेंट गाडीचे ऍक्शन घेतले असून जी गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे आणि ती म्हणता काय प्रोसिजर करला असून तुम्ही ती गाडी आले एज पर पंचायत ऍक्टाप्रमाणे तुम्ही सर्व प्रोसिजर करून गाडी काढली एज अ पैस वाती सांगू शकता दीपक बाडकर एका ओव्हरली आम्ही कितले तरी फाट सांगले ती हे असा आमची पंचायत आहे ती रिन्युएशन असा पंचायत तेका लागून आमी थंय एज्युकेशनाक कॉटर्स आशिल्ले ते गव्हर्मेंट प्रॉपर्टी आसा आनी थंय आमी आमची पंचायती शिफ्ट केल्ली आनी एक गेले तीन म्हयने जाले आमी तेजे कडेन ओरली डिस्कशन करून बाबा ट्रक काड लोकांक ऑबस्ट्रक्शन जाता सडनली आमचो आतां फाल्यां सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी सेलेब्रेट करपाक आमचे पंचायतीचे पंचायतीची थंय आमी सेलेब्रेट करी थंय काम चल्ले कारणा ते सेलेब्रेशन करपाक थंय मेळनाशिल्ले आनी तो पूल थंय कॉन्ट्रेक्टरान काडिल्लो कित्याक थंय वचपाक येवपाक त्रास जाताले तेका त्याने आम्ही इंटिमेट करून काढिले उपरांत आम्ही दीपक भाडकरात लॅटर केली आणि त्याच्या घराकडे गेले आमचे ऑफिशियल स्टाफ आणि बाबा असे असे ट्रक काढ ते लॅटर तेगे ले फर्स्ट लेटर दिलं ते रिस्पॉन्स दिल ना आपण घेना दीपक भाडकर ना सेकंड आम्ही किती केले परत एक रिमाइंडर धाडलो सेकंड रिमांडर, रिमांडर आम्हाला आता फाल्या सव्वीस जानेवारी रिपब्लिक डे आहात आम्ही थं सेलिब्रेशन करे इस्कुलाची भरगे येता थं लोक येता आनी थंय तुमी तो वेकॅट करा आमकां ते प्रॉब्लेम येता अडचर जाता अशें म्हणून सेकेंड रिमायडर गेलो तेजे उपरांत ती सांगपाली ना आम्ही वॅकॅट करना तुम्ही थंयच करा तेजे उपरांत आम्ही पंचायत राज एकठां प्रमाणे आर्टिकल अंडर सेवेंटी थ्री बाय टू हेजे प्रमाणे ती एक्शन युटिलायज केली आतां मुखार कितें कितें म्हणटा की गाडी रेल्वे दवरला प्रोपर्टी दवरला म्हणटा रेल्वे प्रोपर्टी देंवला आमची ड्युटी किती आशिल्ली आमकां फाल्यां सव्वीस जानेवारी सेलिब्रेशन जागो जागा केल्लो आमकां जाय आशिल्लो थंय आमचो रेल्वे प्रॉपर्टी म्हणून थंय कांयच ना सद्या थंय ओपन स्पेस आसा ते आम्ही लिगल प्रोसिजरान पोलिसांना रिटर्न दिले आसा आम्ही ती वॅकेट करून थंडी फुडें कितें आसा तेका आमी रिस्पॉन्सिबल ना ते कोण ओनर आहात ते रिस्क घेवपाची हे आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड पंचायती थ्रू आसा आनी आमची काम कितें आसा लोकांक सबसिएट हे फेसिलिटी प्रोवायड करून दिवपाच्यो त्या प्रमाणे ते खोडवामाळ जीम थंय आमी लॅवलिंग करून कोणाली तरी गाडी पार्किंग करपाक मेळना थंय प्लेस प्रोवायड करून दिली आसा आता कोण वेहिकल घेतलो हो तेका पंचायतीन प्लेस प्रोवायड करून दिवपाचो काय किती करपच लोकां खबर ना एज अ सरपंच जेन्ना ना आमी आम्ही आमी खोडवामाळ जीम आसा रस्त्याच्या सायडीन आसा थंय लोकांच काय अडकळ नका म्हणून तर दिसता जाल्यार थंय गाडी पार्किंग करून आम्ही क्लीन करून दिल्ली आसा आता ते रेल्वे प्रॉपर्टी आता रेल्वेन काडूनपाचे आम्ही लोकांचे सबसिडंट अशे काम करून दिल्ले आसा आणि कोण ओनर आहात जो गाडी घेतलो त्याने आपल्या खंय पार्किंग करपाची त्याने व्यवस्था करपाची त्याका पंचायत व्यवस्था करू शकना त्याने पार्किंग खंय करपाचे किती करपाचे ना गव्हर्मेंट ना लोपा ऑफस्ट्रक्चर म्हणून दवरपाचे तशें तेणी चिंतपाक येना ते सरळ आसा तेंका आमी सांगिल्ले तुमी ती काडात काडात आमकां फाल्यां फ्लॅग होस्टींग करपाक जाय ती म्हणटा तेजी बायल जी ती म्हणटा की सरपंच विधानसभेन हे आरोप करता पण त्याका काय हे तथ्य ना त्याका सुडाचे आणि हे त्याचे आणि माझे काय रिलेशन ना आले त्या सुडाचे आणि हे प्रश्न येतात पंचायती थंय फाल्यां कित करपाय सव्वीस जानेवारी सेलेब्रेट करपाय ऑब्स्ट्रक्शन आसतना पंचायती करतलो सरपंच थंय सरपंच आम्ही थंय बिल्डिंगे रावपाक येयल्या तीन म्हयने जाले ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी चवथ म्हयने आसा जाल्यार आमकां तरी सुडाचे राजकारण करपाक जाय ना काढटले येईल त्यांना काढता आशिले लिगली प्रोसेस सांगला तुम्ही आम्ही ओरली उलयल्यात आमचे मशीन थंडी क्लिनिंग करिल्ले ती काडी असा ती काढून आम्ही तुमची हेल्पिंग हँड करता ती काढून सैडी दोवर पण ते रेडी झालं ना ते म्हणजे जात ते करा कायद्यान असते करा त्याप्रमाणे आम्ही पंचायत राज्यात फॉलो करून केलं सगळं